चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
यानंतर परमपूज्य यांना विनंती आहे की आपण दीपप्रज्वलन करायचं आहे. आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब, भारतीय जनता पार्टी.
किंवा ज्ञानाचा, आजचा राम नामाचा, प्रभू श्रीरामचंद्रांच्या या जागर सोहळ्यामध्ये दीपप्रज्वलनाची.
रामाला समजलं असलं एक म्हातारी स्वतः कमवून स्वतः पोट भरून या वयामध्ये एवढं भक्तीनं सगळं कार्य करते, तिला भेटावं म्हणून गेलं. राम पुढे गेल्याबरोबर अनुभवी म्हातारी, त्यासाठी म्हणतात ज्येष्ठ का म्हणतात तर त्यांना फार अनुभव असतंय, अनुभवमध्ये अमृत असतंय, अनुभव अमृत म्हणतात त्याला. ते म्हातारी म्हटली तुम्ही आम्हाला भेटला, तुमचं दर्शन झालं, मी पुण्यवान आहे. आता तिथं शबरी कोळा म्हणून तुम्ही यल्लम्मा हे सौदत्ती यल्लम्मा कोळाला जाता नाही, त्याच्यानंतर मिळणार तुम्हाला शबरी कोळा. रामाचं मंदिर ती म्हातारीच निर्माण केली, तिथं फार मोठं मंदिर आहे. आणि ते गोष्ट सांगावं असं का वाटलं तर जवळच आहे. ते म्हातारी रामाला सांगितलं हे बोर फार गोड आहे, चांगला आहे, खावा. मग बुट्टीमधला एक बोर चांगलं बघून घेऊन राम एकच म्हणजे घास ते चावला, चावल्याबरोबर त्याच्यात काय होतं, किडा होत. राम म्हटला शबरी माता हे तुम्ही खावा म्हणून दिला, घ्या म्हटला, घेतलं, पण ह्याच्यात किडा आहे, कसं खाऊ, बोरमध्ये असतात नाही. मग त्यावेळी शबरीने म्हटलं बसा, मी तुम्हाला किडा नसलेला देतो, बसा, पण तुम्ही खायला पाहिजे. हो खाणार का, तर तुमच्यामध्ये भक्ती आहे, भक्ती अगोदर पाहिजे सगळ्यांनी. संतांनी सांगितलेलं तेच, शरणांनी सांगितलेलं तेच. कर्नाटकमध्ये शरणांनी सांगितलं, महाराष्ट्रामध्ये अभंगामध्ये संतांनी सांगितलं. काय सांगितलं तर प्रत्येक भक्तांच्या मध्ये भक्ती पाहिजे. त्यासाठी शबरीनं घेतलं बोर आणि चावलं, त्याच्यामध्ये किड नाही, खावा म्हटले. राम खावा काय सोडावा? राम म्हटला शबरी माता तू माझी आई आहेस, आईच्या स्वरूपात दिसायला लागलीस, आई मिळणं हे फार पूर्वजन्माचं पुण्य पाहिजे, दे आई शबरी आई म्हणून घेऊन खाला. एवढं गोड होतं, एवढं गोड होतं, त्या बुट्टीत तसलं बोरच नव्हतं, तेवढं गोड होतं. सोपं आहे, रामायणमध्ये येते, रामायणमध्ये.
असलं सांगत गेलं म्हणजे अजून शंभर नाही हजार उदाहरण आहेत. असं पादयात्रेनं का सांगायला लागलंय तर त्यांचं किती श्रम झालेले आहे, किती कष्ट झालेले आहे समाजासाठी, लोकांसाठी, जनजागृतीसाठी, आमच्या भव्य भारताचं परंपरे, संस्कृती, संस्कार राखण्यासाठी रामानं जेवढं त्रास घेतले त्या त्रासाचं फळ आज अयोध्या होत आहे. टाळी वाजवला म्हणून आठवण आला सांगते ऐका. चौदा वर्ष संपल्यानंतर राम परत आला अयोध्येला. तुमच्यासारखे लोक एवढं आनंद झाले, वाजवा लागले, गाजवा लागले, भजन म्हणू लागले, राम जय राम श्रीराम म्हणू लागले. त्यावेळी एवढं सगळं अनुकूल नव्हतं, सगळं अनानुकूल होतं. बघा आता लाईट गेल्याबरोबर, माईक बंद झाल्याबरोबर जनरेटर सुरू झाला.
गुरुजन गुरुजींची भाषणं आणि सगळं योगायोग वाटतोय. आज दोन गुरुजन आणि आमचे ब्रह्मदेव ब्रह्मांना आणि गावाचं नाव राज कोळी, हा योगायोग वाटतो सर्व. अण्णा हा प्रोग्राम जेव्हा पक्षाने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतभर वर्षभर चालू आहे, प्रत्येक गावागावात चालू आहे, प्रत्येक शाळेत चालू आहे आणि प्रत्येक नागरिक आज हा भव्य दिवस सोहळा खूप खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. खरं की श्रीराम प्रभूंनी चौदा वर्ष वनवास भोगला, बारा वर्ष वनवास भोगला, दोन वर्ष खूप लहान आहे. खरं मला असं वाटतंय की खरोखर मोदी साहेबांच्या प्रयत्नांनी, खास करून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि आदरणीय मी बाळासाहेबांचं पण हे मान्य करेन की त्यावेळेला अण्णा बाबरी मस्जिद जेव्हा उद्ध्वस्त झाली आणि जेव्हा अयोध्या काय प्रसंग असतो ते मी डोळ्या डोळ्यांनी पाहिलेलं. अण्णा ज्या कारसेवकांनी स्वतःचं एवढं मोठं बलिदान दिलं आणि त्यावेळेच हे काँग्रेसचे सरकार आपल्याला काही मदत करत नव्हती, तिथं संपाचं सरकार होतं समाजवादी पार्टीचं आणि राज्याचे मुख्यमंत्री तेव्हाचे कल्याण सिंह साहेबांचं मुख्यमंत्रीपद केलं या बाबरी मस्जिदीनंतर. खरं त्यावेळेला बरेच लोकांचा कारसेवकच्या निमित्ताने बलिदान दिलेलं आहे गुरु महाराज, आणि आज त्यांच्या बलिदानानंतर त्यांची आठवण काढणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. कारण लोकांना आता वाटतं की फक्त रामराज्य, बाबा अयोध्येला मंदिर, खरं मंदिर घडवण्यामागे ज्यांचा ज्यांचा हात आहे तो आत्ताचा एक दोन वर्षातलं काम नाहीये. कमीत कमी सातत्यानं कमीत कमी तीस पस्तीस वर्ष प्रत्येक कारसेवक, प्रत्येक नेतागण भारतीय जनता पक्षाचा.
च्या माध्यमातून सुद्धा प्रचंड मोठी सेवा केलेली आहे, समाजसेवा केलेली आहे. मला वाटतं यांना सिंचन भवन मध्ये मीटिंग आहे, चला महाराज. कोल्हापूरला मीटिंग आहे आहे. मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये जायचं झालं तरी सुद्धा अण्णा मला गाडीत पाठवून द्यायचे. त्यामुळं अण्णांचा आणि माझा प्रचंड घनिष्ठ संबंध आहे.
वडिलांच्या पासून आहे.
<laughs> माझे वडील जिल्हा परिषदला सभापती होते आणि त्यामुळं त्यांच्या माध्यमातून अण्णा म्हणतायत, काय हरकत नाही, मला समाधान वाटलं. कारण अण्णांच्या मुळं वडिलांची इथं पुन्हा आठवण झाली, नक्कीच अण्णांनी करून दिली म्हटलं तरी का अवघड आहे. रामनामाचा जागर तुमचा चालू राहू दे. प्रभू रामचंद्र.
रामचंद्र की जय. एक वचनी एक पत्नी सत्य वचनी, जो राजा होऊन गेला तो प्रभू रामचंद्र हे जगानं मान्य केलेलं आहे, जगानं मान्य केलेलं आहे. आणि इतक्या वर्षानं त्यांच्या राजधानीत त्यांचं उद्या बावीस तारखेला भव्य मंदिर आणि स्थापना होणार आहे. त्या कार्यक्रमाचा जागर तुम्हाला आणि आपल्याला करायचा आहे, करायचा आहे. या कार्यक्रमाला उपस्थित रामनाथगिरी मठाचे महाराज, भगवानगिरी महाराज, गुरु सिद्धेश्वर मठाचे महाराज, हत्तरगी मठाचे महाराज, गुरु सिद्धेश्वर महाराज, जागृती शिक्षण संस्थेचे प्राचार्य, जे पुण्याच्या एका प्रख्यात जगातल्या प्रख्यात शिक्षण संस्थेचे संचालक आहेत, ते आमचे डॉक्टर घाळी साहेब. या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय भारतीय जनता पक्षाच्या चंदगड विधानसभेचे प्रचार प्रमुख, मी अजून दुसरं काही नाव देणार नाही त्यांना, नाही देणार. जोपर्यंत समाज देणार नाही तोपर्यंत मी कसं देऊ? भारतीय जनता पक्षाच्या चंदगड विधानसभेचे प्रचार प्रमुख आदरणीय शिवाजीराव पाटील भारतीय जनता पक्षाच्या चंदगड तालुक्याचे अध्यक्ष शांताराम बापू पाटील साहेब वगैरे मी म्हणणार नाही, बापूच म्हणणार त्याला. समोर बसलेले सर्व पत्रकार मित्र, आया बहिणी, स्टेजवर बसलेले सर्व पदाधिकारी, महिला अध्यक्षा, सरपंच वगैरे वगैरे सगळे, आणि शेवटी आमचा नामदेवराव कांबळे सुद्धा आला. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो.